तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीला कोकण विभागातील सर्वोत्तम बाजार समितीचा मान, वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार प्रदान. पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीने आपल्या उत्कृष्ट कामगिरीने कोकण विभागात प्रथम क्रमांकाचा माजी मुख्यमंत्री पद्मभूषण सहकार महर्षी स्वर्गीय वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार पटकावला आहे. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित पुणे यांच्या छप्पनाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कारामुळे पनवेल बाजार समितीच्या कार्याचा ठसा राज्यभर उमटला आहे. शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणाऱ्या योजना, पारदर्शक कारभार आणि उत्कृष्ट कामगिरी या निकषांवर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाचे सभापती प्रवीण कुमार नाहटा, उपसभापती संतोष सूर्यवंशी, माजी आमदार मानकर साहेब तसेच ॲडव्होकेट सुधीर कोठारी आणि महिला संचालिका यांच्या हस्ते पनवेल बाजार समितीला हा सन्मान प्रदान करण्यात आला. यावेळी पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ खरत, उपसभापती सुनील सोनावळे तसेच संचालक मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते. यामध्ये अशोक गायकर, देवेंद्र पाटील, सुभाष पाटील, देवेंद्र मढवी, बाळकृष्ण पाटील, महादू पाटील, मच्छिंद्र पाटील, रामचंद्र पाटील, अर्जुन गायकर, सखाराम पाटील, प्रताप हातमोडे, दिनेश महाडिक, सोमनाथ म्हात्रे, अतिश पाटील, ललिता फडके यांचा समावेश होता. तसेच सचिव प्रकाश नाईक, निरीक्षक विजय गायकवाड आणि चालक राम भगत हे देखील उपस्थित होते. माजी आमदार विवेक पाटील, बाळाराम पाटील आणि पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल बाजार समितीने शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळवून देणे, वेळेवर देयके देणे आणि बाजार परिसर स्वच्छ ठेवणे यासारख्या अनेक उपक्रमांद्वारे आदर्श कामगिरी बजावली आहे. याच सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे बाजार समितीने कोकण विभागातील इतर समित्यांवर आपले वेगळेपण सिद्ध करत हा बहुमान मिळवला. हा पुरस्कार म्हणजे पनवेल बाजार समितीच्या कार्यक्षम नेतृत्वाची आणि शेतकरी कल्याणासाठीच्या अथक प्रयत्नांची राज्यस्तरावर मिळालेली पोचपावती आहे. या यशाबद्दल सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, कर्मचारी आणि शेतकरी बांधवांनी एकमेकांचे अभिनंदन केले. भविष्यात शेतकऱ्यांसाठी अधिक उपयुक्त व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.